धम्मपद पंडित वग्गो. धम्मीक स्थविराची कथा. धम्माचरणी शीलवान प्रज्ञावान असतात. स्थळ आहे जेतवन श्रावस्ती. न अत्त हेतू न परस्स हेतू न पुत्तमिच्छेन धनंग रट्ठं न इच्छेयं अधम्मेन समिद्धिमत्तनो न सीलवा पय्यंवा धम्मिकोसिया. याचा अर्थ असा होते, जो स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी पुत्र, धन किंवा राज्य यांची इच्छा करीत नाही, तसेच अधर्माने स्वतःची प्रगती करू इच्छित नाही, तो खरा शीलवान, प्रज्ञावान व धार्मिक होय. गाथा कथा अशी आहे. श्रावस्ती येथे धम्मिक नावाचा एक गृहस्थ राहत होता. तो बुद्धाचा उपासक असून धम्माचरणी होता. त्याच्या मनात तीव्र विरक्ती निर्माण झाली. त्याच्या मनात तीव्र विरक्ती निर्माण झाली होती. त्यामुळे तो त्याच्या गरोदर पत्नीला म्हणाला की माझी भिक्षू होण्याची इच्छा आहे. त्यावर धम्मिकची पत्नी म्हणाली की मुलाचा जन्म होईपर्यंत थांबावे आणि जन्म झाल्यावर जावे. तेव्हा त्याने तिचे म्हणणे मान्य केले. काही दिवसानंतर तिला मुलगा झाला. तेव्हा त्याने पत्नीला विनंती केली की आता तरी तिने भिक्षू होण्याची संमती द्यावी. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, काही दिवस वाट पहा, मुलगा थोडा मोठा झाल्यावर निघून जा. धम्मिकने विचार केला की प्रवज्जा घेण्यासाठी पत्नीची परवानगी घेणे निरर्थक आहे, ती संमती देणारच नाही. भिक्षू होण्याचा त्याने मनाशी पक्का निश्चय केला आणि बुद्धाकडून प्रवज्जा घेऊन भिक्षू संघात सामील झाला. उत्साहाने उत्साहाने आणि परिश्रमपूर्वक ध्यान साधना करून लवकरच त्याला अर्हतपद प्राप्त झाले. काही वर्षानंतर तो पुन्हा त्याच्या घरी आला. त्याने त्याच्या मुलाला ध धम्म उपदेश केला. तो ऐकून त्याचा मुलगासुद्धा संघात सामील झाला आणि काही वर्षांनी तो अरहंत झाला. धम्मिकच्या पत्नीने विचार केला की पती आणि पुत्राने गृहत्याग केला आणि आता आपण एकटीनेच घरी काय करावे, एकटीनेच घरी राहून काय करावे, त्यापेक्षा प्रवज्जा घ्यावी व संघात सामील व्हावे. म्हणून तिनेही घर सोडले आणि धम्माचरण व ध्यानधारणा करून लवकरच ती अरहंत बनली. एके दिवशी काही भिक्षू धम्म सभेमध्ये चर्चा करीत होते. प्रथम धम्मिक भिक्षू बनला व अथक प्रयत्नाने तो अरहंत बनला. नंतर त्याच्या धम्म शिकवणीमुळे त्याचा पुत्र व पत्नीसुद्धा अरहंत झाले. त्याचवेळी तथागत तेथे आले असता हे कसे काय झाले असा प्रश्न भिक्षूंनी त्यांना विचारला. तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, सुज्ञ व्यक्ती स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी वाईट कर्म करून संपत्तीची आणि प्रगतीची इच्छा करीत नाही. तो आपल्याबरोबर इतरांच्या मुक्तीसाठी धम्माचरण करतो, तोच खरा शीलवान आणि प्रज्ञावान समजल्या जातो. हे भिक्षूंना समजावून सांगताना तथागतांनी वरील गाथा म्हटली. तात्पर्य, व्यक्तीने जीवन जगताना स्वतःचाच विचार करू नये, स्वतःच्या हिताबरोबर इतरांच्या हिताचा विचार करावा, स्वार्थाबरोबर परमार्थ सुद्धा करावे. पा किती कमी याच्यात सांगितलेलं आहे व्यवस्थित. म्हणजे बा मनुष्य जरी हा स्वार्थ असला, काही इच्छा त्याच्या मनात असत्या, त्यांना परमार्थ करावे, म्हणजे धम्माचं कार्य करत राहावं. त्यांना इतरांचाही विचार केला पाहिजे का जसा बा मी प्रगती केली, माझ्या समाजाची सुद्धा प्रगती झाली पाहिजे, त्यासाठी त्याने सतत कार्य केलं पाहिजे. आता समाजामध्ये जे लोक प्रगतिशील झालेले आहे त्यांचं कार्य कुठपर्यंत सुरू आहे हे ज्यांनी त्यांनीच आपला विचार करावा आणि जे करत असतील ते लोक धन्य होत. इथेच थांबतो. साधू साधू साधू.